प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. दास मुंबई डोंबिवली झोनमधून येतो, अंबरनाथ ब्रँच. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. आत्ता संत निरंकारी मिशनच्या वतीने हरियाणा संत निरंकारी मिशनचं विशाल असं ग्राउंड आहे, जे जवळजवळ हजार एकरच्या त्या विशाल मैदानामध्ये एकतीस ऑक्टोबर, एक, दोन, तीन आणि चार नोव्हेंबर असा संत निरंकारी मिशनचा संत समागम, त्याचं आयोजन संत निरंकारी मिशनच्या सर्वेसर्वा सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी यांच्या वतीने, खरं तर ते संत निरंकारी मिशनच्या मंडळाच्या वतीने ते आयोजन केलं गेलं आहे. दासची विनंती आहे की महापुरुषांची तर जाण्याची येण्याची लगबग चालूच असेल, एव्हाना ऐंशी टक्के महापुरुष तिथे पोचलेसुद्धा असतील. तर दासनं व्हिडिओ अशासाठी बनवला आहे की समागमचं महत्त्व सांगत असताना महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीमध्ये सर्वात जास्त जर कोणाच्या अभंगावरती कीर्तन होत असतील तर ते जगतवंदे जगद्गुरू जगतमान्य देहुनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय. आणि त्याच जगद्गुरू तुकोबारायांनी संपूर्ण जगाला त्या समागमचं महत्त्व पटवून सांगताना अभंगामध्ये म्हटलं की क्षणोक्षणी हाची करावा विचार तरावया पार भवसिंधू. काय म्हटलं बघा, क्षणोक्षणी हाची. तुकोबारायांनी असं नाही म्हटलं पंधरा दिवसा हाची करावा विचार, क्षणोक्षणी म्हटलं. त्यांनी असं नाही म्हटलं की आषाढी कार्तिकी करावा विचार, असं नाही म्हटलं. त्यांनी क्षणोक्षणी हाची, प्रत्येक क्षणाला तुम्हाला हा विचार डोक्यात आला पाहिजे. क्षणोक्षणी हाची करावा विचार तरावया पार भवसिंधू. आता क्षणच का म्हटलं तुकोबारायांनी?
तर एका एका क्षणाने एक एक मिनिट होतो, एका एका मिनिटाने एक एक तास होतो, एका एका तासाने एक एक दिवस होतो, एका एका दिवसाने एक एक आठवडा होतो, एका एका आठवड्याने एक एक महिना होतो आणि एका एका महिन्याने एक एक वर्ष होतं आणि एका एका वर्षाने आपलं संपूर्ण आयुष्य होतं. म्हणून जगतवंद्य जगद्गुरू जगतमान्य देहूनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय आपल्या अभंगामध्ये म्हणतायत की बाबा रे, तुला जो जन्म मिळालाय तो वाया घालवू नको, तर प्रत्येक क्षणाचा विचार कर. क्षणोक्षणी हाची करावा विचार. का विचार करावा? तरावया पार भवसिंधू. तुला जर या भवसागरातून तरून जायचं असेल तर खऱ्या अर्थानं तू विचार केला पाहिजेस. तरावया पार भवसिंधू. आता बघा, भवसागर तरून जायचं म्हणजे नेमकं काय करायचं? ज्याप्रमाणे तीन सागर असतात, एक विद्यासागर, जलसागर आणि तिसरा भवसागर. विद्यासागरातून तरून जाण्यासाठी चांगल्या शिक्षकाची गरज असते, जलसागरातून तरून जाण्यासाठी नावाड्याची गरज असते, नावेची गरज असते. तद्वतच भवसागरातून म्हणजे त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी फिरून आम्हाला नक्षिकांत मनुष्य जन्म मिळाला. पुन्हा जर पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, पुन्हा पुन्हा जन्म मरणाच्या फेऱ्यात अडकायचं नसेल आणि भवसागर हा तरून जायचा असेल तर तुम्हाला आध्यात्मिक सद्गुरूला शरण गेल्याशिवाय पर्याय नाही आहे. म्हणून तुकोबाराय समजावून ठां सांगतायत, ठणकावून सांगतायत की बाबा कधीतरी विचार कर, कधीतरी जिज्ञासा निर्माण कर, कधीतरी तहान निर्माण कर, कधीतरी प्रश्न निर्माण कर, कधीतरी भूक निर्माण कर की कणाकणामध्ये सामावलेली अशी परमसत्ता मला जाणायची आहे, मला पाहायचा आहे तो देव. आता हे सगळं शहाणपण किंवा हुशारी तुकोबारायांना कधी सुचली? जेव्हा त्यांच्या जीवनामध्ये आध्यात्मिक सद्गुरू म्हणजे चैतन्य बाबा आले तेव्हा त्यांना समजलं. आणि मग जगाला जागृत करताना तुकोबाराय म्हणतात, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. काळ हा आयुष्य एका एका क्षणानं तुमचं कमी होतंय, सावध व्हा. तुकोबाराय म्हणतात लवकर सावध व्हा. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान.
म्हणून एका बॉलमध्ये जर मॅच जिंकायची असेल तर पिचवर उभा असणाऱ्या त्या बॅट्समनला विचारा एका सेकंदाचं महत्त्व काय असतं ते. एवढंच नव्हे नव्हे रेल्वे स्टेशनवरती गाडी चुकलेल्या त्या व्यक्तीला विचारा एक मिनिटाचं महत्त्व काय असतं ते. एवढंच नव्हे नव्हे तर परीक्षेला बसलेल्या त्या विद्यार्थ्याला विचारा एक तासाचं महत्त्व काय असतं ते. एवढंच नव्हे नव्हे तर रोजगारानं कामाला जाणाऱ्या त्या व्यक्तीला विचारा की दिवसाचा जर खडा झाला आणि पैसे कट झाले तर त्या व्यक्तीला विचारा एक दिवसाचं महत्त्व काय असतं. एवढंच नव्हे नव्हे तर हप्त्याला पगार घेणाऱ्या त्या विभूतीला विचारा की आठवड्याचं महत्त्व काय असतं. एवढंच नव्हे नव्हे तर गर्भावस्थेत असणाऱ्या त्या स्त्रीला विचारा एक महिन्याचं महत्त्व काय असतं. एवढंच नव्हे नव्हे तर परीक्षेत नापास झालेल्या त्या विद्यार्थ्याला विचारा वर्षाचं महत्त्व काय असतं. एवढंच नव्हे नव्हे तर पिकलं पान कधीतरी गळून पडणार अशा वयोवृद्ध व्यक्तीला विचारा आयुष्याचं महत्त्व काय असतं. म्हणून तुकोबाराय तुम्हा आम्हाला जागृत करताना म्हणतायत, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. मग आम्ही विचारलं तुकोबाराय सावध होऊन काय केलं पाहिजे? तेव्हा तुकोबाराय म्हणतात, संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. तातडी म्हटलंय, असं नाही म्हटलं दोन तासानं तीन तासानं एक क्षण सुद्धा लावू नका म्हटले. तातडी, तातडी म्हणजे जेवण सुद्धा जागेवर सोडा. आणि काय म्हटलंय, संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. तुम्हाला परमार्थ साधायचा असेल, साध्य करायचा असेल ज्ञानदृष्टीनं, आध्यात्मिक दृष्टीनं, तर करावी तातडी परमार्थाची. का? तर तुकोबाराय म्हणतात, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. एवढंच नव्हे नव्हे तर जागृत करत असताना तुकोबाराय पुढे म्हणतात, तुका म्हणे यह यहलोक. यहलोक म्हणजे आपण जगतोय ना, धडपडेपर्यंत धडपडतोय ना, प्रपंच करतोय ना, आणि जे कायच आपल्या संगती येणार नाही त्याच्या मागे धावतोय ना, त्याला म्हणतात यहलोक.
परंतु तुकोबाराय इथे म्हणतात, तुका म्हणे यह लोकीच्या व्यवहारे, हा व्यवहार करत असताना नका डोळे धुरे भरून राहो. का डोळ्यात धूर गेल्यासारखं तुम्ही वागू नका. ज्याप्रमाणे डोळ्यात जर घरामध्ये फुल धूर झाला, चुलीमध्ये जाळ संपला आणि धूप झाली आणि धूर झाला, तर आपल्या डोळ्यामध्ये धूर जातो. मग टी व्हीवरती कोणती मालिका लागली हे सुद्धा आम्ही सांगू शकत नाही. तसं तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे यह लोकीच्या व्यवहारे. यह लोक म्हणजे इथे आपण वावरतो, जगतो, चालतो, बोलतो, तो आपला लोक म्हणजे यहलोक. आणि परलोक म्हणजे परमात्म्याचं जग, यहलोक म्हणजे आपलं जग. म्हणून तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे यह लोकीच्या व्यवहारे नका डोळे धुरे भरून राहू. डोळ्यात धूर गेल्यासारखं वागू नका, आंधळं वागू नका, आंधळी भक्ती करू नका. तुका म्हणे यह लोकीच्या व्यवहारे नका डोळे धुरे भरून राहो. का नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. तुकोबाराय सावध करतायत, आयुष्य खातो काळ सावधान. म्हणून तुम्हाला जर माहिती हवी असेल की कोणी केली गर्भाची रचना, ठाऊक नव्हते दोघे जणा, कोणा म्हणशी बाप माय, कोणी दिले हात पाय. जेव्हा आई होती तानी तेव्हा कुठे होता प्राणी, जेव्हा बापच होता बाळ तेव्हा कुठे कंटीला काळ. नऊ महिने आईच्या पोटी कुणी पुरवली तूप रोटी, तुका म्हणे सावध होई शरण जाई सद्गुरुशी. म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी हरियाणा समागम करा, संत समागम करा. कारण संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. आणि तिथे जर शक्य झालं नाही तर माझी विनंती आहे की जानेवारीमध्ये सांगली या शहरामध्ये विशाल संत समागमचं आयोजन संत निरंकारी मिशनच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. आणि त्याची तारीख आणि ग्राउंडचा पत्ता सांगण्यासाठी मी दुसरा व्हिडिओ बनवेनच, पण त्याआधी सूचित करून ठेवतो की दिल्लीला जर जायचं यदा कदाचित कोणाला झालं नाही तर आपल्या महाराष्ट्र या संतांच्या भूमीमध्ये सद्गुरू माताजी जानेवारीमध्ये सांगली या शहरामध्ये येणारच आहेत. तर ज्यांना दिल्लीला जाता येत नाही त्यांनी जरूर एक वेळ, म्हणतात ना, एक वेळ घर बांधून पाहावं, एक वेळ विहीर पाडून पाहावं, एक वेळ लग्न करून पाहावं. मी आता विनंती करतो, एक वेळ संत समागम करून पाहावा. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी.